वर्धेच्या सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांचं केवायसी नसल्याने पीक कर्ज रखडल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. सेलूमधील बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये अपुरे मनुष्यबळ आणि तांत्रिक अडचणींमुळे तब्बल 8,000 ग्राहकांचे केवायसी अद्यापही झालेले नाहीयेत. त्यामुळे ऐन पावसाळ्यात अनेक शेतकऱ्यांचं पीक कर्ज रखडलंय. दरम्यान मनुष्यबळात वाढ करून शेतकऱ्यांची तारांबळ थांबवावी अशी मागणी Wardha सोशल फोरमच्या वतीनं करण्यात आली आहे.
पीक विम्यासोबत पीक कर्ज गरजेचं आहे, कारण की आज कदाचित दुबार पेरणी किंवा जे नुकसान झालं त्याच्यातून कसं पुढे जायचं आणि नेमकं पीक कर्ज तुमचं मंजूर केलं आहे पण पीक कर्ज मिळण्यासाठी केवायसी नाही आहे, केवायसी करायला तुमचा जो मॅनपॉवर नाही आहे. आज तिथे त्यांच्याकडे जी उपलब्ध मानव संसाधन आहे ते अत्यंत अपुरे आहेत. आम्ही माहिती घेतली, जवळजवळ 8,000 लोकांचे तर पेंडिंग आहे. रिजनल लेवलवर किंवा झोनल लेवलवर त्यांनी अधिकची मॅनपॉवर दिली पाहिजे, अधिक तास काम केलं पाहिजे आणि सुट्टीच्या दिवशी काम करून ही जी पेंडन्सी आहे ही तातडीने 3 दिवसात केली पाहिजे.
Zee 24 Taas.